नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी प्रसन्ना कुमारी, गांधीनगरमध्ये राहते. सन 2012मध्ये आम्हाला प्रचंड आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागले. 2 वर्षापूर्वी माझ्या वडिलांचे निधन झाले. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना जवळजवळ 10 लाख रुपये दिले होते, पण याचा काही पुरावा नव्हता किंवा वचन चिठ्ठी नव्हती. ते पैसे परत मिळण्याची आम्हाला थोडीही आशा नव्हती. 2012 एप्रिलपासून मी नियमितपणे एकममध्ये श्री भगवानांच्या मुक्तिदर्शनमध्ये भाग घेतला व ह्या आर्थिक संकटातून आमच्या परिवाराला मुक्त करण्यासाठी प्रार्थना केली. दर महिन्यात दर्शनानंतर माझ्या वडिलांनी ज्यांना पैसे दिले होते त्यांनी व्याजासकट पैसे परत केले. ह्या वसुलीसाठी आम्ही काहीही प्रयत्न केले नाहीत. श्री भगवानांच्या दर्शनानंतर 4 महिन्याच्या आत आम्हाला व्याजासह 9 लाख रुपये मिळाले. धन्यवाद मुक्तेश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवान.